तर जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मंडळी, मी हर्षवर्धन पाटील स्वागत करतो आपलं cinematic vlogs मध्ये. तर मित्रांनो, आपल्याला थंबनेल बघून समजलंच असेल की आम्ही कुठं आलोय. तर आज आपण आलोय श्री क्षेत्र हालसिध्दनाथ महाराज मंदिर आप्पाचीवाडी येथे. तर आज यात्रेची सांगता आहे, शेवटचा दिवस आहे. चला तर मग आपण बघूयात.
आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र आप्पाचीवाडी येथे, जिथे दरवर्षी श्री हालसिध्दनाथांची यात्रा भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा संगम घडवते. भक्तीत निघालेला हा प्रवास म्हणजे केवळ चालणं नाही, तर हा मनाचा नाथांकडे जाणारा मार्ग आहे. आप्पाची वाडी गाठताच वातावरणच बदलते. सगळीकडे भक्तीचा गजर, ढोलांचा ताल आणि लोकांच्या चेहऱ्यावर समाधान. मंदिराच्या दिशेने चाललेला प्रत्येक भक्त जणू आपल्या मनातील अंधार मागे ठेवून प्रकाशाकडे वाटचाल करत असतो. आणि मग सुरू होतो यात्रेचा सर्वात पवित्र क्षण, श्री हालसिध्दनाथांचा पालखी सोहळा. हजारो भक्त, डोळ्यात श्रद्धेचा तेज आणि ओठांवर श्री हालसिध्दनाथांचा जयघोष. अशा भक्तिरसात न्हावून निघालेला हा सोहळा म्हणजे भक्ती आणि एकतेचं अद्भुत दर्शन. प्रत्येक भक्त नाथांच्या पालखीवर भंडाऱ्याचे उधळण करत असतो आणि त्या पिवळ्या भंडाऱ्याने संपूर्ण वातावरण सोन्याचं भासू लागतं. यात्रा म्हणजे फक्त भक्ती नाही, तर ती एक उत्सवाची जत्रा आहे. भावना, आनंद आणि संघर्षाचा संगम. मंदिराच्या सभोवताली पसरलेली खाऊगल्ली, खेळण्यांची दुकाने, आकाश पाळणे, सगळं काही एक वेगळाच उत्सव निर्माण करतात. येथे आलेला प्रत्येक विक्रेता दिवसभर उन्हात उभा राहून भक्तांच्या चेहऱ्यावर आनंद आणण्यासाठी कष्ट करतो. त्याच्या प्रत्येक आवाजात जीव ओतलेला असतो. या या, खेळणी घ्या, हे फक्त बोलणं नाही, तर ती रोजच्या जगण्याची धडपड आहे. आणि आता दिसतो तो यात्रेचा सर्वात दैविक क्षण, नाथांचा दरबार. ढोलकैतारांचा गजर, बासुरीची धून आणि भक्तीच्या लाटांमध्ये उभा असलेला देवाचा भरलेला दरबार. या दृश्यात प्रत्येक जीव हरवून जातो. देवाच्या अब्दागिरीने भरलेला तो दरबार, झेंडे, छत्रे आणि नाथांच्या मूर्तीसमोर वाहणारा भंडाऱ्याचा सुवर्ण धूर, वातावरणच जणू दैवी तेजाने उजळून निघाले. हीच तर यात्रेची खरी ओळख आहे. भक्तीत मिसळलेला उत्सव आणि उत्सवात नांदणारी भक्ती. हजारो भाविक नाथांच्या दर्शनासाठी एकत्र जमलेले असतात. कोण डोळ्यातून भाव व्यक्त करतोय, तर कोण हात जोडून शांत उभा आहे, तर कोण नाथांचं नामस्मरण करतोय. आणि या गर्दीत काही वृद्ध लोक शांतपणे बसलेले दिसतात. डोळ्यांत भक्तीचा तेज, ओठांवर छोटंसं स्मित, पण त्यांचं मन मात्र नाथांच्या नामात नाचत असतं. आणि दुसरीकडे छोटी लहान मुलं भंडाऱ्यात खेळत हसत असतात, जणू त्यांच्या हसण्यातूनच नाथांची कृपा प्रकट होते. हा दरबार म्हणजे फक्त एक सोहळा नाही, तर भक्तीच्या महासागरातले एक जिवंत रूप आहे, जिथं ढोलांचा प्रत्येक ताल म्हणजे नाथांचं नाव आणि प्रत्येक जयघोष म्हणजे श्रद्धेचा उद्गार.
आता भक्तीसोबत थोडी मस्ती पण हवीच. यात्रेत सगळे काय आहे? श्रद्धा, उत्साह आणि थोडी बालपणाची धमाली. कुणी आकाश पाळण्यात बसले तर कुणी झुल्यावर हसत गप्पा मारते, तर कुणी ब्रेकडान्सच्या तालावर मस्ती करते. या क्षणात सगळे चिंता विसरून फक्त आनंद जगतात, कारण यात्रेचं खरं सौंदर्य म्हणजे भक्तीतला उत्सव आणि उत्सवातली भक्ती. इथे प्रत्येक भक्ताचं हृदय एका ठिकाणी जोडलेलं आहे, नाथांच्या चरणाशी. जर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.